हे बघा शेतकरी मित्रांनो, आमच्या गावचं तळ तुम्ही बघू शकता. या तळ्यात आम्हाला पाणी येत आहे.
किती सुंदर तळ आहे, क्वालिटी बोलते क्वालिटी.
हा बघा आमचा मित्र अविनाश शिंदे, याला पण सबस्क्राईब करा यूट्यूबवरती.
नान शेतकरी ब्लॉगवर.
हां, हे आता ब्लॉगचं नाव सांगणार आहे आपल्या.
नान शेतकरी ब्लॉग.
<laughs> नान करते काय हॅशटॅग
यावंच लागते, यावंच लागते तळ्यावर बघायला. हा कसं आहे तळ?
हॅशटॅग शेतकरी पुत्र. हे बघा शेतकरी मित्रांनो, आमचं तळ आटलेलं आहे. तर तुम्हाला या तळ्याला पाणी आलेलं तुम्हाला दाखवतो मित्रांनो. तिकडं तर खूप मोठं आहे मित्रांनो,
इकडं फारच आटलं,
इकडं फारच आटलं आटत आटत जात आहे आता. या भीतीच्या भीतीहून पाणी जाते मित्रांनो. पावसाळ्यामध्ये पूर येते मित्रांनो या सगळ्याला. तर आपण वर जात आहे. हे बघा मित्रांनो, पाणी सुद्धा आहे थोडं थोडं. हे बघा, तर तुम्हाला नवीन हाच ब्लॉग तुम्हाला मिळेल मित्रांनो.
खलगुड पडले,
भरून तळ असलेला व पूर गेलेला या भीतीवरून.
वातावरण कोरडं झालं एकदम ओके.
वातावरण एकदम कोरडं झालेलं आहे. मग
इकडं खलगुड पडले होतं,
खलगुटं पडलेले आहेत मित्रांनो.
वाहून गेले गोटे सगळे पार खडगुड.
पाण्यामुळे खलगुटं पडलेले आहेत, गोटे सुद्धा वाहून गेलेले आहेत. तर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब ठोकून जावे. शेतकरी राजा डेली ब्लॉग, <laughs> हॅशटॅग शेतकरी पुत्र.